आपला YouTube channel golden food recipes and व्लॉग्समध्ये आज आपण गुळपापडी बनवतोय. खूप हेल्दी अशी ही आणि घरातल्याच साहित्यामध्ये बनते. गुळपापडी म्हणजे गूळ, गव्हाचं पीठ घातलं तर सुकं खोबरं, ड्रायफ्रूट असेल तर घातले, नाही घातले तरी चालतील. डिंक घालू शकता, खसखस घालू शकता, तीळ घालू शकता, जे की थंडीच्या दिवसामध्ये खूप हेल्दी आहेत शरीरासाठी. तर चला आता गॅसवरती आपण एक कढई ठेवली. आपल्याकडे छोट्या वाट्या असतात स्टीलच्या, त्या दोन वाट्या भरून मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ मंद आचेवरती सुकंच भाजून घ्यायचं. तीन मिनिट तरी याला मी मंद आचेवरती छान असं भाजून घेतलेलं आहे. कंटिन्यू हलवत राहायचं, गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर पीठ लगेचच करपून जाऊ शकतं. सतत हलवत राहायचं. कढईच्या तळाला पीठ अजिबात करपलं नाही पाहिजे. तर चला आता याच्यामध्ये मी एक चमचाभर तूप घातलं. तूप घातल्यानंतर पुन्हा तीच प्रोसेस, कंटिन्यू हलवत राहायचं. हे पीठ सारखं मिक्स करत राहायचं. गॅस एकदम मंद ठेवलेला आहे. आपल्याला या पिठामध्ये आता थोडं थोडं एक एक चमचा तूप घालत राहायचं आहे आणि मिक्स करत राहायचं. म्हणजे हे पीठ आता आपल्याला या तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे छान असं. इथपर्यंत आपल्याला हे तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे की जिथपर्यंत हे जे गव्हाचं पीठ आपण घेतलेलं आहे ते तूप सोडत नाही. थोडंफार कमी घातलं तरी चालेल, पण शक्यतो एकदम तूप हे ब्राऊन कलरचं झालं पाहिजे आणि त्याच्यामधनं तेल निघालं पाहिजे, तूप निघालं पाहिजे जे आपण वापरतोय. थंडीच्या दिवसामध्ये हा जो पदार्थ आपण बनवतोय गुळपापडी, शरीराला खूप पौष्टिक आहे. घरात प्रत्येकाच्याच गव्हाचं पीठ असतंच, आपण चपात्या करतो आणि गूळ, साखरेपेक्षा गूळ कधीही उत्तम. तर चला तुम्ही बघू शकता आपण थोडं थोडं तूप घालत हे गव्हाचं पीठ त्याच्यामध्ये चांगलं खरपूस असं असं भाजून घेतोय. पुन्हा एकदा मी आता थोडंसं तूप घालते आणि पुन्हा तीच प्रोसेस सतत मिक्स करत राहायचं आहे. गॅस मंदच ठेवलेला आहे आपण. आता तुम्ही बघू शकताय हे जे पीठ आहे हे चांगलं ब्राऊन कलरचं झालेलं आहे, लालसर दिसतंय, म्हणजे हे चांगलं भाजलं गेलेलं आहे.
आता इथे मी खसखस घेतलेली आहे, एक छो छोटा चमचा, ती घालून घेते. ही खसखस भाजून घेतलेली नाही, कच्चीच आहे, कारण जे गव्हाचं पीठ आपण तुपामध्ये भाजून घेतलेलं आहे ना, ते एवढं गरम आहे की त्याच्यामध्ये ही खसखस मस्त भाजून निघते. आता आपण थोडंसं सुकं खोबरं जे की मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, किसून मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे, एकदम बारीक करून घ्यायचं आणि हे याच्यामध्ये आता आपण मिक्स करून घेऊयात. ते देखील कच्चंच आहे, पण या पिठामध्येच हे मस्त असं भाजून निघतं. चांगलं मिक्स करून घेऊयात. गॅस कुठेही आपण मोठा केलेला नाही, मंद आचेवरच आपली ही प्रोसेस चालू आहे. आता पुन्हा एकदा मी थोडंसं तूप याच्यामध्ये घातलं आहे, कारण आपण जे खसखस आणि सुकं खोबरं घातलं ना, ते मस्त याच्यामध्ये चांगलं भाजून निघालं पाहिजे. तर आता आपण गूळ इथे घेतलेला आहे, चांगला बारीक चिरून गूळ घ्यायचा आणि गूळ जेवढा आपण पीठ घेतलेला आहे ना तेवढाच गूळ मी इथे घेतलेला आहे. तुम्ही थोडंसं आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण जेवढं गव्हाचं पीठ आहे त्याच्या पाऊण तरी हा गूळ घ्यायला हवा. तर गूळ घातल्यानंतर मी फक्त अर्धाच मिनिट गॅस चालू ठेवला होता, तो देखील मी आता बंद करून घेतला आहे आणि एकदम पटापट खूप घाईने असं हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी येथे वेलची पावडर घालते, ती देखील खूप झटपट मिक्स करून घ्यायची आहे, कारण आता आपण गूळ घातला आहे तर इथे हे मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात होणार आहे. तर खूप झटपट आपल्याला हे मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण तयार झालं आहे. बाजूलाच एका ताटामध्ये ताट आपण तयारच ठेवलेला आहे, त्याच्यामध्येच हे मिश्रण मी ओतून घेणार आहे. त्याला अगोदर मी तेल हे तूप लावून घेतलं आणि मिश्रण आपण आता याच्यामध्ये पसरून घेऊयात, कारण या ताटामध्येच मी वड्या पाडून घेणार आहे. तुपाचा थोडासा हात लावायचा आणि छान असं मिक्स करायचं. खूप गरम आहे अक्षरशः, तर त्याच्यामुळे मी इथे एका वाटीचा वापर करते, जेणेकरून हे खूप झटपट व्हावं. ही खूप झटपट प्रोसेस करायची आहे, कारण लगेचच हे मिश्रण कडक व्हायला सुरुवात होते. तर आता ही छोटी वाटी एवढी गरम झालेली आहे की मी आता ती बाजूला ठेवून एक मोठा डबा घेतला, कारण हाताला चटके बसतात एवढं हे मिश्रण गरम आहे आणि त्याच्यामुळे ही छोटी वाटी देखील गरम झाली. तर मी ती पकडीने उचलून बाजूला ठेवली नाही, एक पसरट असा एक मोठा डबा घेतला आहे आणि त्याच्या पृष्ठभागाने मी पूर्ण सपाट असं पसरून घेतलं आहे ताटामध्ये, कारण आपल्याला वड्या पाडायच्या. आता वड्या पाडायच्या आहेत तर हे मिश्रण गार व्हायच्या अगोदरच या पद्धतीने त्याच्या जराशा वड्या पाडून घ्यायच्या.
वड्यांचा एक शेप देऊन घ्यायचा एकदम खालपर्यंत, ताटापर्यंत. तुम्ही सुरीने, कलथ्याने, कशानेही कापू शकता, कारण हे मिश्रण एकदा घट्ट झालं, अक्षरशः दहा ते पंधरा मिनिट जरी झाले तरी तुम्हाला याच्या वड्या पाडता येणार नाही. ते एवढं भुसभुशीत खुसखुशीत होतं आणि खूप फास्टमध्ये कडक होऊन जातं. तर तुम्हाला तुम्ही बघू शकताय मी छोट्याशा कलथ्याच्या साहाय्यानेच याच्या वड्या पाडून घेतलेल्या आहेत. आपल्याला हव्या त्या आकाराच्या आपण त्या पाडू शकतो, पण त्या लगेच काढायच्या नाहीत. फक्त त्याला एक वड्यांचा असा आकार देऊन घ्यायचा, म्हणजे त्या थंड झाल्यानंतर आपल्याला सहज काढता येतात. तर आता एक तासभर मी याला थंड करू देणार आहे. खूप गरम झालेलं आहे ताट, कारण गूळ, तूप आणि गव्हाचं पीठ याच्यामुळे एकदम गरम ते मिश्रण आहे. तर एक तासानंतर मी तुम्हाला दाखवते, एकदम कडक झालेलं आहे. आता दुसऱ्या ताटामध्ये मी वड्या थोड्याशा मोकळ्या करून घेतल्यात. कडेचा थोडासा भाग काढून घेतला की आपल्याला हातानेच या वड्या काढता येतात. तुम्ही बघू शकता. आणि त्या इतक्या नाजूक आहेत की म्हणजे इतक्या खुसखुशीत झालेल्या आहेत की हात लागला तरी त्या लगेच तुटतात. आपल्याला हा वड्यांचा शेप काढायचा आहे, तो देखील आपल्याला अलगद काढून घ्यायला लागणार आहे. तर तुम्ही बघू शकताय कडेचा ताटाचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा मिश्रणाचा आणि अशा पद्धतीने वड्या या अलगद तोडून घ्यायच्या, ज्या की आपण अगोदरच त्या बनवून घेतलेल्या आहेत. खूप हेल्दी असा हा गोडाचा प्रकार आहे आणि चवीला देखील अतिशय छान लागतात. तर चला आता मी ह्या सगळ्याच वड्या छान अशा काढून घेते. बघा तुम्हाला मी दाखवते, दोन्ही साईडने मस्त अशा मऊ दिसत आहेत आणि खूप खुसखुशीत झालेल्या आहेत. पटकन हात लागला आहे पहा, लगेचच त्याचा तुकडा पडतो, एवढ्या खुसखुशीत त्या झालेल्या आहेत. तर हळूवार अगदी अलगद मी त्या वड्यांचा जो मधला छान शेप आहे तो बाजूला करते आणि ताटाच्या कडेला जो की ज्याला ज्या मिश्रणाला वड्यांचा शेप आला नाही त्या बाजूला आपण काढून घेऊया. तर मस्त अशा आपल्या ही गुळपापडी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकतात खालच्या साईडने एकदम सॉफ्ट दिसते, वरच्या साईडने देखील छान अशी खुसखुशीत दिसते आहे. तर मस्त अशा घरच्याच साहित्यामध्ये आपली ही गुळपापडी तयार झालेली आहे. ही गुळपापडी थंडीमध्येच खाणं खूप पौष्टिक आहे, कारण याच्यामध्ये गूळ आहे आणि हिवाळ्यामध्येच गूळ, गव्हाचं पीठ, खोबरं, ड्रायफ्रूट खाणं शरीराला पोषक आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.